काय मग गुढीपाडवा येतोय, मग श्रीखंडाची तयारी सुरू झाली की नाही? अहो अगदी सोपं आहे श्रीखंड बनवायला, काय बाजारातून सारखं सारखं आणायचं. बघा आता सुरुवातीला आपण दही बनवून घेऊया. त्यासाठी एक लिटर म्हशीचं दूध घेतलंय, तुम्ही गाईचं दूध वापरलं तरी चालेल. दूध मस्त गरम झाल्यावर छान मलाई आलेली आहे दुधावर. आणि आता एक कोमट दूध मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आज मी पसरट भांड्यामध्ये दही बनवते. त्यामध्ये दोन चमचे विरजणाचं दही घातलं, रवीने घुसळून घेतलं मस्त, आणि घुसळल्यामुळे वरती फेस चांगला येतो, त्यामुळे छान अशी आपली मलाई पण येणार आहे वरती. झाकण लावून दही सेट करायला ठेवलं रात्रभर. आता तुम्ही बघा दह्यामध्ये जराही पाणी नाही. पसरट भांड्यामध्ये दही घातलं ना की असं मस्त घट्ट होतं, अगदी मस्त मक्खनसारखं दही झालेलं आहे. आता हे दही एका कपड्यावर काढून घ्यायचं आहे, आपल्याला चक्का बनवायचा आहे म्हणून. आता याची मस्त अशी पोटली बनवून घ्यायची, याला बांधून घेऊया. तर चक्का बनवणं म्हणजे काय असतं, ह्या दह्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यासाठी एक खाली वाडगं ठेवलं, त्यावर चाळण ठेवली आणि त्यात दह्याची ती पोटली वरून असं काहीतरी दाब येईल असं वजनदार वस्तू ठेवून द्यायची. आता हे दह्याचं भांडं ते फ्रीजमध्ये ठेवायचं. संपूर्ण रात्रीमध्ये बघा ते दह्यातलं जे पाणी आहे ना ते सगळं खाली वाडग्यामध्ये तयार झालं आणि आपला हा चक्का जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी मऊसूद लोण्याचा गोळा जसा होतो ना तसा हा चक्का तयार झालेला आहे. आता काय करायचं, स्पॅच्युलाने हा चक्का जो आहे तो थोडासा फेटून घ्यायचा आणि थोडा अजून सॉफ्ट करून घ्यायचा आहे. हा जो चक्का आहे ना हा दोन ते तीन मिनिट आपल्याला फेटून घ्यायचा आहे. आता आपल्या श्रीखंडाला हलकासा पिवळसर रंग हवा आहे म्हणून मी काय करणार आहे, चिमूटभर हळद घालणार आहे. तुम्ही इथे केशराचं दूध वापरलं तरी चालेल आणि आवडीप्रमाणे पिठी साखर. केशर नसेल तर आपली घरगुती हळद आहे, मस्त रंग येतो अगदी. एक मिनिटभर फेटून घेतल्यानंतर तुम्ही बघा रंग किती छान आले की नाही. आता आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे. मी बदाम, पिस्ता आणि अंजीर घातलेला आहे. एक थोडंसं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला श्रीखंड सेट करून घ्यायचं आहे त्यात हे काढून घ्यायचं, थोडंसं टॅप करायचं म्हणजे आतली हवा निघून जाते. वरून ड्रायफ्रूट्स घालायचे आणि झाकण लावून याला फ्रीजमध्ये सेट करत ठेवायचं. तर श्रीखंड जे आहे ना ते एक दिवस तरी आधी बनवून ठेवायचं म्हणजे ते चांगलं मुरलं जातं. तर श्रीखंडाची खूप सोपी पद्धत आहे. काय सारखं सारखं बाजारातून श्रीखंड घेऊन यायचं, असं घरी पण कधीतरी करून बघा, अजिबात कठीण नाही, खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्यामुळे या पाडव्याला तुम्ही हे श्रीखंड घरी बनवून बघा. बाहेरचं जे श्रीखंड असतं ना त्यापेक्षा हे ताजं ताजं बनवलेलं श्रीखंड ना अप्रतिम चवीला लागतं. आता श्रीखंडाबरोबर पुरी खायची असेल तर टम्म फुगलेल्या तेल न पिणाऱ्या पुऱ्या कशा बनवायच्या हे बघण्यासाठी खालील दिलेल्या त्रिकोणावर नक्की क्लिक करा आणि रेसिपी फॉलो करा. तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.